नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी अचानक घोषणा केलेली आहे. ती कोणती घोषणा आहे या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये कोणकोणत्या योजनेविषयी माहिती सांगितली आहे ते बघूया.
शासनाने जे घेतलेले निर्णय जे आहेत लोकाभिमुख, अगदी आपण निर्णय घेताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर घेतलीच, ती तर सुपरहिट झाली, माझ्या लाडक्या बहिणी त्याचा लाभ घेत आहेत, परंतु त्याचबरोबर लेक लाडकी लखपती असेल, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे जे अप्रेंटिसशिपचं स्टायपंड आहे ते देण्याचं असेल, मुलींचं उच्च शिक्षण असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांची वीज बिल माफ असेल, वयोश्री मुख्यमंत्री वयोश्री योजना असेल, या ज्या अनेक योजना ज्या आहेत या योजनांचा लाभ लाभार्थ्याला मिळाला पाहिजे. म्हणून शासन आपल्या दारी जसा जे अभियान यशस्वी झालं, 5 कोटी लोकांपर्यंत तो लाभ पोचला, लाभार्थी 5 कोटी झाले, 5 कोटीपेक्षा जास्त. तसेच आता हे माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या 2.5 कोटी लाभार्थी संख्या जवळपास होईल आणि त्यातले 1 कोटी 60 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. त्यामुळे हे 2.5 कोटी आणि आणखी इतर लाभांचे लाभार्थी, ह्या सगळ्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे. सरकारी जे निर्णय आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. काही लोकांना माहिती नसतं, त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आणि म्हणून एक घराघरांपर्यंत शिवसैनिक या कुटुंब भेटीच्या अभियानाच्या माध्यमातून, मोहिमेच्या माध्यमातून पोहोचेल आणि त्यांची हे तर लाभाच्या बाबतीमध्ये त्यांना मार्गदर्शन होईलच, परंतु त्या कुटुंबाच्या इतर काही अडचणी जरी असतील त्या देखील सोडवण्याचं काम आमचे शिवसैनिक कार्यकर्ते, नेते सगळेजण करतील. आणि आठवडाभरामध्ये जवळपास 1 कोटी घरांपर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते पोहोचू शकतात आणि त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये पण हे अभियान सुरू होईल राहील. त्यामुळे मला वाटतं हे अभियान जे आहे कुटुंब भेट एक जिव्हाळ्याचा विषय आहे.
या माहितीवरून तुमची प्रक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.